नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, काल आपली गाडी बारा ते साडेबारा वाजता डोंबिवलीवरून निघाली होती कोतवाल खुर्दकडे येण्यासाठी. आणि ज्या कार्यक्रमाला आपण आलेलो आहोत सो त्या कार्यक्रमाला जाण्यासाठी मी आता तयार झालेली आहे. आणि चला मग आता पटापट जाऊया. आणि मस्त कोकणची नगरी निसर्गाने नटलेली आहे. आजूबाजूला बघा, आमचं हे अंगण आहे. तुम्हाला जेव्हा मी मा- अंगण दाखवते तेव्हा कसं असतं बघा, कारण आता बाबा पण नाहीयेत आणि आई पण नाहीये, ते मुंबईला आले बाबा, त्याच्यासाठी बघा पूर्ण अंगण ना पूर्ण गवताने भरलेलं आहे बघा. आता हे गवत पूर्ण आमचे <laughs> बोलतायत गवत दाखव, हे गवत ना आता आमचे बाबा आले ना की पूर्ण साफ करणार. हम्म गणपतीच्या वेळेस हे सगळं पूर्ण आम्हाला साफ करावं लागणार, कारण ना बघा केवढं पावसाळ्यामध्ये बाबाला आम्ही आम्ही घेऊन जातो तिकडे मुंबईमध्ये. तसं बघा किती उंच उंच आहे, नाहीतर हे आमचं अंगण तुम्हाला पूर्ण चकाचक साफ दिसेल. सो चला पटापट आता आपल्याला जायचं आहे खाली. आपल्या जो कोतवालकरांनी खूप मोठा कार्यक्रम आयोजन केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये जायचं आपल्याला आणि तिकडे सामील व्हायचं आहे. सो मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा.
आणि मित्रांनो, जिकडे आपण आलेलो आहोत ती आहे आमची जिथे एस टी थांबते ते बस स्टॉप आहे, तिकडे आम्ही आलेलो आहोत. आणि इकडे बस स्टॉप नव्हता, सो आता इकडे बस स्टॉप बांधलेला आहे आणि त्या बस स्टॉपचे उद्घाटन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. इकडे सगळी ही मंडळी दिसते, ते उद्घाटनासाठी आलेले आहेत. सो
हा, आणि या वास्तूसाठी ज्यांनी खरोखर आपलं मोलाचं सहकार्य केलेलं आहे ते गौर दाम्पत्य श्री तुकाराम शिंदे आणि सौ आणि ज्यांच्या हस्ते या ठिकाणी वास्तुपूजन झालेले ते सर्व मंडळी कौल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज. हा. सत्यवान महाराज. हा. शिवाजी महाराज सुयश जाधव केला आहे. आपल्या सर्वांचं एक लाडकं नेतृत्व रायगड.
आणि मित्रांनो, बस थांबा बस स्टॉपचं ज्या कार्यक्रमासाठी आपण मुंबईवरून डोंबिवलीवरून इकडे आलेलो आहोत कोतवाल गावामध्ये, त्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि उद्घाटनामध्ये अं, म- बोलतात ना ज्येष्ठ नागरिक म्हणजे आमच्या आई. आई, आपलं नाव सांगा.
इंदुबाई कृष्ण साळुंके.
इंदुबाई कृष्णा साळुंके आई. आणि त्यांच्या अं, बोलतात ना सगळ्यांच्या सहकार्याने आणि आईंच्या सहकार्याने सगळ्यांच्या बोलतात ना जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या आदी मान्यवर यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे उद्घाटन झालेलं आहे आणि मस्त उद्घाटनाचं काम झालेलं आहे. तर आई, काय सांगाल तुम्ही?
जागा आज जागा दिल्या माझ्या सासू सासऱ्याच्या.
माझ्या सासू सासऱ्याचा जा जागा तो मग मी आपला आनंदात दिलाय आपल्या माणसांसाठी की बस स्टॉपसाठी त्यांना आशीर्वाद आणि त्यांच्या आत्म्याला शांती लागावी.
हा. हा. अ, तर मित्रांनो, जे ज्या भूमिपूजनावरती हे बस स्टॉप बांधलेला आहे ती बस स्टॉपची जागा आहे आईच्या अ, सासू सासऱ्यांची, त्या आईने आनंदाने इकडे दिलेली आहे या बस स्टॉपसाठी.
हा, सासू सासऱ्यांची.
तर खूप खूप धन्यवाद आई, तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे सगळ्या गावकऱ्यांसाठी की जेणेकरून बस
हा, ते माझ्या सासू सासऱ्याच्या आत्म्याला शांती मिळावी.
हा शांती भेटणार आणि सगळ्यांचे आशीर्वाद पण भेटणार. अ, तर खूप चांगलं काम केलेलं आहे, कारण बोलतात ना बससाठी लोक उन्हामध्ये उभे राहायचे, बस स्टॉप नव्हता आणि इकडे बस स्टॉप झालेला आहे. तर सगळे लोक आता इकडे आपली एस टी येईपर्यंत आरामात बसू शकतील आणि एस टीचा वेट करू शकतील. आणि माहिती आहे तुम्हाला उन्हाच्या टायमाला पण खूप तकलीफ होते जे रे- येणारे जाणारे जे प्रवासी असतात त्यांच्यासाठी. सो खूप छान केलेलं आहे आणि स्वराज्य प्रतिष्ठान कोतवालकरांना तर खूप खूप धन्यवाद आहे की ते जे काय अ, हे जे समाजकार्य केलेले आहे ते खूप छान केलेलं आहे.
आनंदा सगळ्यांच्या सहकार्याशी हे झालेलं आहे आनंदामध्ये. तर परमेश्वरान कृपा करावी आणि आमचं हे व्यवस्थित आम्ही खुश आहे.
तुम्ही खुश आहात ना?
आम्ही प्रत्येक टायमाला या असं जे गावकऱ्यांच्या विचारांसाठी, गावकऱ्यांचा चांगला व्हायसाठीच आमचा विचार आहे की त्या त्यांच्या पाठीकनं आम्ही जे आहे हा सपोर्ट करणारे आहे तिथे.
विचार आहे, सपोर्ट करणार तुम्ही, सपोर्ट करणार.
हा, काही त्यांचं असेल त्यात आम्ही सहकार्य करायला तयार आहे आणि त्यांचा आमचा आशीर्वाद आहे सगळ्यांना.
तर मित्रांनो, आता आपला उद्घाटनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि बाकीचा जो कार्यक्रम आहे तो आपल्या गावामध्ये आहे. सो आता आपले सगळे गावकरी वरती गेले आहे, सो आपण वरती जायचं आहे फटाफट आणि तिकडे कार्यक्रमाला सुरुवात नाही तर तो पण कार्यक्रम आपण याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहोत. तर मित्रांनो पाहू शकता हे आमचं हनुमान मंदिर आहे आणि इकडे कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
आपण शाळेत सर्व मुलांनी यायचं
खूप मान्यवर इकडे आलेले आहेत, या स्वतःचा वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत आणि सगळे विराजमान झालेले आहेत.
मग एक काम करूया, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मराठी मंडळाच्या आपल्या सर्वांना आपण देऊन देऊया.
जे स्कूलची
फटाफट ते व्यासपीठावरती साहित्य आहे सर्व मुलांनी पहिली सहावी ते सातवी ते दहावी, सातवी ते दहावी विद्यार्थी असतील कृपया आपण सर्वांनी यायचं या ठिकाणी.
छोटी छोटी मुलं आहेत, आता आपण ध्वजारोहण करून आलेलो आहोत, ती मुलं पण इथे आलेली आहेत आणि बाकी सगळे गावकरी मंडळी आहे. सो इकडे कार्यक्रमाला आता सुरुवात होणारच आहे. तर आपण या कार्यक्रमाचे पण थोडेसे छायाचित्र टिपून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवूया.
सातवी ते दहावी शाळेकडे जाऊ नका, एकदम विद्यार्थी
आणि मित्रांनो, सर्वप्रथम आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे.
इथेच यायचं. सर्व मुलांनी पहिली सहावी ते सातवी ते दहावी, सातवी ते दहावी विद्यार्थी असतील कृपया आपण सर्वांनी यायचं. या शाळेकडे देऊया. हा हा
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे अं, महाराज आलेले आहेत आणि रवी महाराज सकपाळ हे प्रख्यात असे कीर्तनकार आहेत आणि त्यांच्या हस्ते अजून पण कीर्तनकार आहेत, सो नावं येत नाहीत त्यासाठी सॉरी. आणि त्यांच्या हस्ते लहान मुलांना वही वाटप आणि पेनचं बॉक्स आहे ते वाटप करण्यात येत आहे.
उपक्रम पहिले.
या ठिकाणी यायचं आहे. संदीप माने, राम जाधव.
आणि मित्रांनो, आता हे आमच्या गावच्या एक महिला मंडळ, तर त्यांच्या हस्ते पण बाकीच्या मुलांना जे वहीचं वाटप आहे ते देण्यात येत आहे. आणि मित्रांनो, मित्रांनो जे मान्यवर आले त्यांचा आता स्वागत समारंभ होत आहे.
आता ठीक आहे, बाकीचं ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
मित्रांनो, आदर सत्कार चालूच आहे आणि मी जाऊन बसलेली आहे स्कूलच्या मुलींमध्ये आणि या मुली जणू काही आता वेगळीच आमची गट्टी जमलेली आहे, खूप ओळख अशी झालेली आहे.
पुढील सन्मान आहे कोतवाल यानंतर सभागृहातून चर्चे सन्मान घेऊया, सात सेकंद सात घेऊया. स्वराज्य प्रतिष्ठान मी काय सांगतो त्याचं लक्ष ठेवा. आता माजी सरपंच सन्माननीय जयनाथ शिंदे यांचा सन्मान मी एक संधी येऊन आपला या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. काही ठिकाणी होणार आहे, परंतु अगदी एक दोन ते मिनिटांचा आपलं मार्गदर्शन आपल्या लोकांपर्यंत ज्यांच्या.
आणि मित्रांनो, आता खास व्यक्तींचा आदर सन्मान होत आहे. ते आहेत आमच्या गावचे सुपुत्र तुकाराम दादा आणि ते साई एंटरप्राइजेसचे चेअरमॅन आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्या साई एंटरप्राइजेसच्या अ, संचालिका आहेत त्यांचा आदर सन्मान होत आहे.
आणि मित्रांनो, आता जो तुम्ही पाहताय की इकडे केक कापण्यात येत आहे आणि जे आमच्या गावचे बाबा आहेत मारुती अ, माने, ते झालेले आहेत शंभर वर्षाचे. त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य लाभलेलं आहे आणि त्यासाठी हा केक कापून त्यांचा सन्मान आणि आदर करत आहेत, एक आठवण म्हणून.
प्रमुख उद्घाटक उद्घाटक माननीय श्री रायगड भूषण आदरणीय श्री लक्ष्मण महाराज जाधव, कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व मान्यवर, शिक्षक शिक्षक वर्ग सर्व स्वराज्य प्रतिष्ठान कोतवालच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना आज आपल्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. कैलासवासी दगडू तुकाराम शिंदे यांच्या स्मरणार्थ युवा समाजसेवक माननीय श्री तुकाराम दगडू शिंदे यांच्या सहकार्याने आज ही कोतवाल खुर्द बस थांबा ही वास्तू साकारली गेली आणि खरोखरच त्यांचे आम्ही खूप ऋणी आहोत. आणि सर्वात महत्त्वाची जी मोलाचे योगदान आम्हाला लाभले ते कैलासवासी बाबू दौलत मेष्टे व कैलासवासी सीताबाई बाबू मेष्टे यांच्या स्मरणार्थ आपल्या गावातील सामान्य परिवार साळुंके परिवार यांनी या सामाजिक कार्यासाठी भूमिदान केली. त्यांचे आम्ही स्वराज्य प्रतिष्ठान सदैव ऋणी राहू. स्वराज्य प्रतिष्ठानबद्दल थोडक्यात म्हणजे थोडक्यात शब्द सांगायचं म्हणजे छत्रपती शिवरायांच्या विचाराची शिदोरी घेऊन शिदोरी घेऊन एकत्र त्यांचे विचार तेवत कायम तेवत ठेवण्यासाठी एकत्र आलेला शिवभक्तांचा समुदाय, असे थोडक्यात मी तुम्हाला स्वराज्य प्रतिष्ठानबद्दल सांगेल. स्वराज्य प्रतिष्ठानचे जे मुलं आहेत, कार्यकर्ते आहेत, खरंच खूप मेहनत करून आज आम्ही लोकार्पण सोहळा आयोजित केला होता. सर्वांनी खूप सहकार्य केले आणि खरोखरच आमचे जरी आर्थिक बल कमकुवत असेल परंतु छत्रपती शिवरायांच्या विचाराने, शिकवणीने मोठमोठे अडथळे असतात ना, ते पार करून आपले जे ध्येय असतं, इच्छित ध्येय, ते साध्य कर साध्य करतात. आणि त्याचे खरी प्रचिती म्हणजे आज हे उभा राहिलेला स्वराज्य प्रतिष्ठानच्या सौजन्याने कोतवाल खुर्द बस थांबा.
आणि खरं खरंच आम्ही आमचे कार्यकर्ते सामान्य असले तरी पण चांगला विचार जेव्हा सामान्य लोक घेतात आणि ती वि-, तो सामान्य विचार ही एक शक्ती होते आणि ती शक्ती सामान्य लोक सामान्य लोकांकडून असामान्य काढून असामान्य कार्य घडवून घेते. सामान्य लोकांच्या सहकार्याखेरीज व सहभागासेवीज ऐतिहासिक कार्य घडून येत नाहीत. आणि सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार मानतो. सर्व प्रमुख पाहुणे, ग्रामस्थ, उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आणि मित्रांनो, जो शेवटी सत्कार करण्यात आला तो सत्कार होता नवलाई देवी हळदी कुंकूच्या महिला मंडळ यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
सो फायनली मित्रांनो, सगळा कार्यक्रम आपला झालेला आहे आणि कार्यक्रम एवढा भारी झाला. त्या कार्यक्रमाला सु-, खूप सगळ्या मान्यवरांनी जमून आणि स्वतःचा वेळात वेळ काढून हजर झाले होते. खूप मोलाचा असा वाटा आहे त्यांचा या कार्यक्रमात आणि खूप सारे लोक जमा झाले होते. तर खूप लांबून लांबून लोक आलेले आहेत आणि आपल्यासोबत आहेत आमचे उपसरपंच. दादा, आपले नाव सांगा.
बबन बबन शिंदे.
तर आज स्वराज्य प्रतिष्ठान कोतवालने हे जे काही कार्यक्रम राबवलेला आहे, उन्हातान्हातून माणसं जी आपल्या बस स्टँडकडे उभी राहतात, तिथे बस स्टॉप नव्हतं, मग आता जे बस स्टॉप उभारलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
बस स्टँडबद्दल काय सांगायचं, स्वराज्य प्रतिष्ठानचे प्रयत्न, धडपड आणि त्यांना स्वराज्य प्रतिष्ठाननी ज्यांनाही स्वराज्य प्रतिष्ठान निर्माण केला आणि त्या स्वराज्य प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केला, तुकाराम शिंदे अशा तुकाराम शिंदे उद्योजक आहेत या गावच्या आणि त्यांनी उत्कृष्ट असा हा मंडळ उभारण्यासाठी या मंडळाला अ, जो लागणारा सहकार्य आहे, आर्थिक असो या शाब्दिक असो, जेवढा लागणारा सहकार्य आहे तुकाराम शेटनी केला. म्हणून आज हा स्वराज्य प्रतिष्ठान आम्ही अ, कोतवालकर सर्व हा बस थांबा उभा करू शकलो आणि एवढा मोठा भव्य कार्यक्रम करू शकलो. तर एकमेव अ, उद्योजक तुकाराम शेठ शे तुकाराम दगडू शिंदे यांच्यामुळेच ते करू शकलो. आणि उत्कृष्ट असा तुकाराम शिंदे यांचं पूर्ण गावाला साथ असते. सांप्रदायिक कार्यक्रम असू द्या, धार्मिक कार्यक्रम असू द्या, या क्रीडा संकुलन असू द्या, कुठलाही काम असलं तरी तुकाराम शेठ सदैव सढळ हाताने मदत करत असतात, पुढे असतात आणि अ, सत्काराच्या वेळेला मागं असतात, पण कुठल्याही गोरगरिबाला सहकार्य म्हटला तर तुकाराम शेठचं होतं आणि त्या तुकाराम शेठ मुलंच ही पोरं एवढी अ, पुढे जाऊ शकलीत नाही, आम्ही जाऊ शकलो सर्वजण.
अगदी बरोबर आहे दादा तुमचं, धन्यवाद. आता आपल्यासोबत आहेत, अं, ते पण लांबूनच आलेले आहेत आणि त्यांचा वेळात वेळ काढून आलेले आहेत. तर महाराज पहिले आपले नाव सांगा आणि ते पण एक कीर्तनकार आहेत.
माझं नाव अंकुश कुमठेकर आहे. मी मुंबईवरून घाटकोपरवरून या कार्यक्रमासाठी मला यांनी प्रमुख उपस्थिती म्हणून अ, बोलवलं, त्यानिमित्त मी या ठिकाणी आलो आहे.
तर धन्यवाद तुमचं, तुम्ही एवढा वेळात वेळ काढून तुम्ही या कार्यक्रमासाठी आलात आणि आमच्या गावाला तुम्ही पहिल्यांदाच आलात का?
नाही, या गावात मी गेली पाच सहा वर्ष मी येत आहे इथे आणि या गावामध्ये असे रत्न आहेत की जे अ, लोकांना माहीत नाहीत की आपल्या तुझं आहे तुझ्यापाशी परी तू जागा चुकलाशी, अशा अ, वक्तव्याप्रमाणे या ठिकाणी अशा व्यक्ती आहेत की ज्यामध्ये एक हिरा सापडला असा या गावाचे या गावचे सुपुत्र ते म्हणजे तुकाराम शेठ अ, शिंदे असतील. उद्योजक मुंबईमध्ये फार म- मोठं त्यांचं कामकाज आहे आणि त्या कामकाजाची पोचपावती आम्ही त्यांचं कामकाज पाहून आज त्यांच्या शब्दाला मान देऊन आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
मग कसं वाटलं आमचं गावचं तुम्हाला, जे काही करतं स्वराज्य प्रतिष्ठान कोतवालकर, तर कसं वाटतंय तुम्हाला?
स्वराज्य प्रतिष्ठान खूप सुंदर असं नियोजन केलं होतं या ठिकाणी आणि ते सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी त्यांचे उपक्रम नवीन नवीन असतात, काही ना काहीतरी. पण त्यांच्या पाठीमागे जो वटवृक्ष आहे तो वटवृक्ष म्हणजे तुकाराम शेठ शिंदे आणि ते उद्योजक असल्यामुळे ते मुलांना एवढं त्यांचं मोठं बॅकिंग आहे की आज अ, त्यांनी मुलांनी कोणताही शब्द टाकायचा आणि त्यांनी त्याचं पालन करायचं, असे अ, त्या मुलांच्या पितामहासारखे असणारे आमचे शेठ आहेत. त्यांच्यामुळे हे सर्व स्वराज्य प्रतिष्ठान जे आहे ते सर्व कार्यरत करत आहेत या ठिकाणी.
धन्यवाद दादा तुम्हाला. आणि मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आता अं, आमच्या गावचे हबप नामदेव दादा शिंदे. आणि दादा, काय सांगू शकाल तुम्ही, आज स्वराज्य प्रतिष्ठान एवढा मोठा कार्यक्रम राबवलेला आहे आणि बोलतात ना उन्हातून वगैरे आपली जी माणसं उभी राहतात त्यांच्यासाठी एक छोटंसं असं बस स्टँड उभं केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे आमच्या कोतवाल खुर्द गावाला बस स्टॉपची गरज होती आणि ती गरज या स्वराज्य प्रतिष्ठानच्या नजरेमध्ये आली, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण दानशूर लोक बरीच असतात, पण जी लोकांना खरी खुरी गरज हवी असते तिचं काहींच्या लक्षात येत असतं. हे स्वराज्य प्रतिष्ठान आणि त्यांना ज्यांनाही राज्यश्रेय दिले ते तुकाराम शिंदे यांनी ते बरोबर हेरलं आणि लोकांना किडी मुंग्यापासून ते माणसापर्यंत, वृद्धापासून ते बाळ असं सगळ्यांना विश्रांतीची गरज असते. एसटीतून उतरल्यानंतर पावसाळ्यातून किंवा उन्हाळ्यातून बसण्यासाठी जागा नव्हती आणि पावसाळ्यामध्ये आलेलं सामान ठेवण्याची व्यवस्था नव्हती, त्यामुळे यांनी बस स्टॉप उभं करून गेले. ती लाख दोन लाखाचं ह्याची किंमत नाही, पण ती वास्तू उभी राहिली ह्याला किंमत अगदी करोडमध्ये मोजता येणार नाही, अशी गाववाल्यांची भावना आमची आहे. आणि सरकारी शासन बरंच काय देतं, पण शासनाची किंमत ही असते त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने किंमत आहे. कारण एक व्यक्ती जर एवढा खर्च करून जर गाववाल्यांची आमची व्यवस्था करत असेल तर आम्ही गाव त्याचं सदैव ऋणी राहू,
बरोबर आहे. आणि त्यांच्या पाठीशी सदैव तुमचा हातच पहा.
सदैव उभं राहणे. आमची ग्रामदेवता आहे, नवलाई जागृत दिवस नाही, त्यांच्या पाठीशी कायम त्यांना आयु आरोग्य आणि ऐश्वर देत राहील, हा आमची गावाची देवीला प्रार्थना आहे.
धन्यवाद तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सगळ्यांचे मनोगत तुम्ही ऐकलेले आहे. आणि बोलतात ना मित्रांनो, स्वराज्य स्वराज्य स्वतःचं राज्य नाही तर बोलतात ना स्वतःचं सगळ्यांचं राज्य उभे करून जो सगळ्या राज्यासाठी ल- ल- लढतो ना त्याचा तोच बोलतात की स्वराज्य, आणि तो स्वतःच बोलतात ना राज्य निर्माण करू शकतो, असं बोलतात ना स्वराज्य. आणि त्यात त्या स्वराज्याच्या ह्याच्यातूनच जे दादा आपलं स्वराज्य प्रतिष्ठान कोतवालकरांनी एक उभं केलेलं मंडळ आहे आणि त्या मंडळाचं बोलतात ना पूर्णपणे अं, स्वतःच बोलतात ना तन मन लावून असं अं, त्यांना मदत करणारे आहेत आपल्यासोबत अं, साई एंटरप्राइजेसचे चेअरमॅन आमचे ह ब प तुकाराम दादा शिंदे.
दोन मुलं आहेत का?
तर दादा, तुम्हाला मी काय विचारू मला काही समजत नाही, कारण तुम्ही जे काय करता ना स्वतःचा बोलतात ना स्वतःचा स्वार्थ न ठेवता जे काही तुम्ही काम करत आहात ना, तर अं, माझा खूप तुम्हाला अं, कोटी कोटी सलाम आहे. आणि मी काय विचारू नाही शकत, फक्त तुम्ही काय सांगू शकता स्वराज्य प्रतिष्ठान कोतवालकरांसाठी?
स्वराज्य प्रतिष्ठाननं यापुढेही अशीच चांगली कामं करत राहू आणि त्यांनी ती कामं ही निस्वार्थीपणे पणे करावी आणि गावातील गोरगरिबांना त्या सेवेचा लाभ व्हावा अशा पद्धतीची कामं त्यांनी करत राहिले तर त्यांचे पुढचं जे वाटचाल असणार आहे, पुढचं भविष्य असणार आहे, हे त्यांच्याकडे खूप उज्ज्वल असणार आहे, एवढं सांगू शकतो.
आणि ब- आता एक आपण आतमध्ये भाषण पण ऐकलं मित्रांनो की ब- अं, महाराजांनी भाषण केलं की अनेक नेते येतात नाही का निवडणुकीसाठी, मग गावकऱ्यांना हे देतात ते देतात, या सुखसोयी देतात, सगळे येतात, पण दादा स्वतःच बोलतात ना स्वतःच्या हिमतीवरती स्वतःच्या कष्टावरती हे जे सगळं काही करत आहेत ना ते स्वतःच्या हिमतीवरती देत नाही ना कोणत्या नेत्याकडून घेत आहेत ना को- कोणाकडून घेत आहेत. तर दादा खूप छान, आणि असंच तुम्ही त्यांना सपोर्ट करा एवढं मी सांगू शकते.
नक्की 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 नक्की.
आणि नवलाई आई तुमचं हमेशा तुमच्या पाठीशी राहो, तिचा आशीर्वाद तुमच्या हमेशा पाठीशी राहो.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.
सो फायनली मित्रांनो सगळा कार्यक्रम झालेला आहे आणि आता जो शेवटचा कार्यक्रम असतो अं, तो आहे महाप्रसादाचा. इकडे महाप्रसाद आहे, तो आता खायचा आहे आणि दुपारनंतर संध्याकाळी आपली गाडी निघणार आहे. तर मित्रांनो सकाळी सात वाजल्यापासून ते आता दोन वाजेपर्यंत आपला जो आपण कार्यक्रम अं, आयोजित केला होता त्यामध्ये आपण सामील झालो आणि सकाळपासून ज्या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवली, अं, त्यामध्ये खूप सारे कार्यक्रम झाले, आदर सत्कार झाले, जे लहान मुलांना वही वाटप केले, अं, पेन पेन्सिल वाटप केले, नंतर जे मान्यवर आले होते बाहेरून त्यांचे पण आदर सत्कार केले, माझाही आदर सत्कार तिकडे केला. आणि नंतर मग आपण बोलतात ना थोडेफार मान्यवरांचे अ, मनोगत ऐकले. सो मित्रांनो खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. आणि मित्रांनो काल पासून आपण ज्या कार्यक्रमाला आलेलो होतो तो कार्यक्रम होता इकडे कोतवाल खुर्दमध्ये स्वराज्य प्रतिष्ठान अ, कोतवालकरांनी उभा केलेला बस स्टॉप, बस थांबा, तर तो बस स्टॉप आपण बघितलेला आहे आणि त्याच्या उद्घाटनासाठी आपण खास इकडे आलेलो होतो. तो कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे मित्रांनो. आणि बोलतात ना मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचं अ, आदर्श डोळ्यासमोर ठेवून जे स्वराज्य प्रतिष्ठान कोतवालकर जे काही कार्य करत आहेत ना, त्या कामामध्ये त्यांना सपोर्ट करावा एवढं मी सांगू शकते. आणि मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. आज व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत नक्की शेअर करा आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, कारण आता लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. सो पुन्हा एकदा मी माझ्या गावी येणार आहे आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत तुम्ही मस्त का आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye.